नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास पाडा गावाजवळ एक घाटशी दरोडा एका स्कॉर्पिओ गाडीवर घालण्यात आला होता याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी होते यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गा गाडीमध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये असे जबरीने चोरून नेले होते आणि बाबतीत दरोड्याचा दोन हजारांचा सहा सहा रोजी दाखल करण्यात आला तालुका पोलीस स्टेशनला या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून आम टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या आरोपींकडून हस्तगत केलेले आहे गुजरातमध्ये जाऊन अतिशय धाडशेरित्या आमच्या टीमने काम केलेलं आहे याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आले होते त्या तालुका पोलीस स्टेशनच्या तिथं वेगवेगळ्या वेग दिशांना काम करत होत्या त्याच्यामुळे लवकर यामध्ये यश मिळालं पॉईंट टू पॉईंट पौंक तपास केला अर्थ तासा तपास केलेला आहे बिलकुल चूक कोणी घेतली नाही आणि याबाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साखळी डिव्हिजनचे माननीय डी पी ओस सर त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी सर आणि माननीय एस पी साहेब श्रीकांत दिवरे सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत थँक्यू